महावितरणचे महापरिवर्तन. वीज ही मूलभूत गरज आहे. शेती, उद्योग, सेवा क्षेत्र अशा प्रत्येक क्षेत्रातील कामगिरी वीज पुरवठ्यावर अवलंबून आहे. विजेच्या वाढत्या मागणीसोबत महावितरणचे महत्त्व वाढले आहे. 3 कोटींपेक्षा अधिक ग्राहकांना वीज पुरवठा करणारी महावितरण आशियातील सर्वात मोठी वीज वितरण कंपनी आहे. आगामी काळातील राज्याची विजेची मागणी पूर्ण करण्यासाठी रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. राज्याची ऊर्जा क्षमता 2030 पर्यंत 85,000 मेगावॉट पर्यंत नेण्यात येणार आहे. यामध्ये नवीकरणीय ऊर्जेवर भर दिल्यामुळे आगामी 5 वर्षात राज्याच्या ऊर्जा वापरामध्ये नवीकरणीय ऊर्जेचा वाटा 52% असेल. पारंपरिक ऊर्जेपासून नवीकरणीय ऊर्जेच्या वापरावर भर देणाऱ्या ऊर्जा परिवर्तनात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 ही सर्वात महत्त्वाची योजना आहे. या योजनेमुळे राज्यातील 45 लाख कृषी पंपांना 100% सौर ऊर्जेचा पुरवठा करण्यात येईल. त्यासाठी 16,000 मेगावॉटची सौर ऊर्जा निर्मिती क्षमता विकसित करण्यात येत आहे. ही जगातील सर्वात मोठी विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मिती योजना आहे. केंद्र सरकारने या योजनेची प्रशंसा केली असून इतर राज्यांना तिचे अनुकरण करण्याची सूचना केली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या अंतर्गत ऑफ ग्रीड सोलर पंप बसवण्यामध्ये महाराष्ट्राने देशात प्रथम क्रमांक मिळविला आहे. घरगुती ग्राहकांना मोफत वीज मिळावी आणि अतिरिक्त वीज विकून उत्पन्नही मिळावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली आहे. यामध्ये ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवण्यासाठी केंद्र सरकारकडून थेट अनुदान मिळते. 1 किलोवॅटला 30,000, 2 किलोवॅटला 60,000 व 3 किलोवॅटला 78,000 रुपये अनुदान मिळते. हाऊसिंग सोसायट्यांनाही प्रति किलोवॅट 18,000 रुपये अनुदान मिळते. या योजनेच्या अंमलबजावणीतही महावितरण आघाडीवर आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ घेऊन संपूर्ण गावाची विजेची गरज सौर ऊर्जेवर भागविण्यासाठी महावितरणने सौर ग्राम योजना सुरू केली आहे. आतापर्यंत 14 गावे सौर ग्राम झाली आहेत. यामध्ये गावातील सर्व घरगुती ग्राहकांसोबत ग्रामपंचायत कार्यालय, रस्त्यावरील दिवे, पाणी पुरवठा, जिल्हा परिषद शाळा अशा सर्वांसाठीची वीज सौर ऊर्जेद्वारे पुरवली जाते. ऊर्जा परिवर्तन यशस्वी होण्यासाठी महावितरण औष्णिक, वायू, जलविद्युत, बॅटरी स्टोरेज, पवन ऊर्जा सौर ऊर्जा आणि बायोमास या सर्व उपायांचा अवलंब करणार आहे. यामुळे पर्यावरण रक्षणाला मदत करण्यासोबतच महावितरणचा वीज खरेदी खर्चात मोठ्या प्रमाणावर बचत होणार आहे. आगामी काळातील विजेची वाढती गरज ध्यानात घेऊन वीज वितरण जाळे अधिक मजबूत करण्यासाठी महावितरणने मोहीम हाती घेतली आहे. केंद्र सरकारच्या पाठिंब्याने RDSS योजना राबविण्यात महावितरण आघाडीवर आहे. राज्यातील वीज ग्राहकांना अधिकाधिक चांगली सेवा देण्यासाठी महावितरणने माहिती तंत्रज्ञानाच्या वापरावर भर दिला आहे. महावितरणचे ॲप लोकप्रिय ठरले आहे. वीज ग्राहक स्मार्ट झाला असून ऑनलाईन वीज बिल भरणा रकमेचे प्रमाण 80% पोहोचले आहे. Artificial intelligence, internet of thing अशा नवीनतम IT तंत्रज्ञानाचा वापर महावितरणने सुरू केला आहे. महावितरणने मुख्यालयात उभारलेली कंट्रोल रूम आणि सबस्टेशन मॉनिटरिंग सिस्टम ही आयटीच्या वापराची उदाहरणे आहेत. विजेची वाढती मागणी, लोकांचे उंचावणारे जीवनमान, आर्थिक विकासासाठी विजेचे महत्त्व हे ध्यानात घेऊन महावितरणचे महापरिवर्तन चालू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात परिवर्तन यशस्वी होईल आणि महावितरण बदलत्या काळातही ग्राहकांना उत्तम सेवा देईल असा विश्वास आहे. महावितरणच्या वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.